तिसगाव येथे हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न. देवळा तालुका तिसगाव ग्रामपंचायतमार्फत भूतो न भविष्यती असा हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न झाला. मंगळवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी सकाळी नऊ ते अकरा या वेळेत ग्रामपंचायत कार्यालय तिसगाव येथील सरपंचा सौ सुलोचना राजेंद्र जाधव, माजी सरपंचा सौ स्वप्नाली गोकुळ देवरे, माजी सरपंच सौ भीमाबाई महादू ठाकरे, बचत गट कार्यकारिणी, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर व गावातील जिल्हा परिषद माध्यमिक विद्यालय शिक्षिका तसेच गावातील माता भगिनींच्या उपस्थितीत हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आनंदात पार पडला. या कार्यक्रमाच्या वेळी महिलांना नाश्त्याचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी महिलांनी मनमुराद नाच गाणी करत आनंद घेतला व स्वच्छतेचे महत्त्व सांगून कचरा पेटी, डस्टबिन देऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी सरपंच सौ सुलोचनाताई जाधव, ग्रामपंचायत अधिकारी सौ अर्चना सोनार उपस्थित होत्या. तर ग्रामपंचायत उपसरपंच व सदस्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेऊन कार्यक्रम पार पाडला. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी शरद पवार, चिंच.
कल्लवरी सजस बँडवाजा वाजस.
पप्प्या, आई सोना शे ना.
पौरीनी म्युझिक वाजाले लागणी, कलवरी थुई थुई नाचाले लागणी. पौरीनी म्युझिक वाजाले लागणी, कलवरी थुई थुई नाचाले लागणी. पौरीनी म्युझिक वाजाले लागणी, कलवरी थुई थुई नाचाले लागणी. पौरीनी म्युझिक वाजाले लागणी, कलवरी थुई थुई नाचाले लाग.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.